नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून केंद्र सरकार हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विरोधातीलच निर्णय घेत आहे आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आणखीनही आता भर पडली आहे. कांदा निर्यातीसंबंधी आणखी एक आदेश सरकारने मित्रांनो काल घेतलेला आहे आणि त्यामध्ये जो बंगलोरचा कांदा आहे याच्यावरची मित्रांनो जी कांदा निर्यात शुल्क आहे हे आता माफ करण्यात आलेलं आहे. मात्र हे निर्यात शुल्क फक्त बंगलोरच्याच कांद्याचं माफ करण्यात आलेलं आहे, जे मित्रांनो चाळीस टक्के निर्यात शुल्क आहे ते. मात्र महाराष्ट्रातील कांद्यावर हे चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू असणार आहे. मित्रांनो, यामुळे आता बेंगलोरचा जो कांदा आहे हा आता परदेशात चढ्या दराने विकणार आहे आणि तेथील कांदा हा आता बाजार समितीमध्ये बेंगलोरच्या कांद्याला चांगल्या प्रकारचा भाव हा मिळणार आहे. मात्र चाळीस टक्के निर्यात शुल्क असल्या कारणाने महाराष्ट्रातला कांदा हा विदेशात मित्रांनो ज्या प्रमाणात खपायला पाहिजे त्या प्रमाणात मित्रांनो विकला जात नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे होणार आहे. मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी गुजरातच्या कांद्यालाही अशीच परवानगी देण्यात आली होती. मात्र गुजरातच्या कांद्याला परवानगी दिली जाते, बंगलोरच्या कांद्यावरील निर्यात शुल्क माफ केले जाते. मात्र महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी असा कुठला गुन्हा केलेला आहे की ज्याची सजा ही केंद्र सरकार महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देत आहे. यामुळे मित्रांनो जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा आणखीही आक्रमक झालेला आहे आणि त्याची मागणी आहे की महाराष्ट्रातील कांद्यावरील ही निर्यात शुल्क कुठेतरी कमी करावं किंवा त्यातून मित्रांनो काढून टाकावं, अशी प्रतिक्रिया सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची येत आहे. आणि सरकारने याच्यावर जे जे स्पष्टीकरण दिलं आहे त्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की बंगलोरचा कांदा हा चांगल्या क्वालिटीचा आहे, त्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे, म्हणून त्याच्यावरचं निर्यात शुल्क हे कमी करण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो हा असा महाराष्ट्र विरोधी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विरोधी निर्णय हा केंद्र सरकारने घेतलेला आहे. यासंबंधी मित्रांनो तुमचे मत काय, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.